श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिराच्या रंगरंगोटीचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा काही दिवसांवर आली असून ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर देवस्थान समितीच्या वतीनं यात्रेच्या पार्श्वभूमीवर श्री शिवयोगी सिद्धेश्वर मंदिरात रंगरंगोटी कामाला वेग आला असून मल्लिकार्जुन मंदिर, विजापूर रोड परिसरातील रेवण सिद्धेश्वर मंदिर, अडुसष्ट लिंगांच्या मंदिरांनाही रंगरंगोटी करण्यात येत आहे. तर पंचकट्टा पूजनानंतर यात्रेच्या सर्व प्रशासकीय कामांना सुरुवात होते. यामध्ये यात्रेतील स्टॉलसाठी जागा वाटप, रंगरंगोटी, मंदिरावर विद्युत रोषणाई, प्रसाद वाटप, सर्व धार्मिक विधींसाठी लागणारं साहित्य खरेदी आदी कार्यांना सुरुवात होणार असून ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेचे मानकरी यांच्याही घरी यात्रेची लगबग सुरू असून साफसफाई, रंगरंगोटी करण्यात येत आहे. यंदाची यात्रा ही सुरळीतपणे पार पाडण्यासाठी सोलापूरवासियांनी सहकार्य करावं असं आवाहन श्री सिद्धेश्वर देवस्थान समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.